म्हणजे सगळ्या गोड ताईंना शुभ सकाळ. आपली सई बघा, सगळ्यांची लाडकी सई दिसली आज स्टार्टिंगला व्हिडिओमध्ये. सगळ्या ताईंना आवडते ना. मस्त दात घासते, ब्रशने घासून झाले होते. माझ्याशी सांगत होती ब्रशने घासले मम्मा. तर ते काही पहिले शूट नाही केलं आणि मी बघत होते काय करते. तर मस्तपैकी ती पाण्याने तोंड वगैरे धुत होती. तिला ना दूधपोळी खायची होती ना, त्यामुळे. आणि इकडे आता आईचं आणि माझं चाललं आहे, घरातलं सगळं आवरलं होतं, डबा वगैरे झालं होतं. सकाळी लवकर उठतो. तर तुम्हाला माझं मी डेली रुटीन पण शेअर करणार आहे. तर पापड, साड्या सगळं काय ॲडजस्ट कसं करते, दिवसभर आम्ही काय करतो सगळं तुम्हाला आहे ना माझं पूर्ण दिवसाचं रुटीन तुम्हाला बघायचं आहे ना, आवडेल ना बघायला, तर सगळं काही रुटीन शेअर करणार आहे. तर आता आम्ही खिशी घेत होतो, तर एक जण पकडायला लागतं आणि एक जण आई खिशी घेत असतात. आणि म्हणजे आम्ही ना नागलीचे पापड पूर्ण एक खट्टी म्हणजे एक याच्यामध्ये जास्त घेत नाही, तर थोडी थोडी खिशी घेतो, दोन दोन किलो अडीच अडीच किलोची, आणि तेवढं करतो. पुन्हा आम्ही डबल खिशी घेत असतो. असं थोडं थोडं खिशा घेऊन आम्ही करत असतो पापड. आणि बऱ्याच ताईंना पापड पण भेटले, सगळ्या ताईंना टेस्ट पण आवडलेली आहे. आणि ज्या ताईंना अजून ऑर्डर करायची आहे त्यांना मला माझा नंबर, मी व्हॉट्सअप नंबर देते डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये, तर तिथे जाऊन तुम्ही कॉन्टॅक्ट म्हणजे मला व्हॉट्सअपवरती मेसेज करा, तुम्हाला नागलीचा पापडाचा भाव वगैरे सगळं काही भेटेल. आणि आपली सई फोनवर बोलत होती, मस्त खेळते, अजिबात त्रास वगैरे देत नाही. ती त्रास देत नाही ना म्हणून आमचे सगळे काही कामं होतात. हे बघा नागलीचे पापड मस्त छान असे वाळत आहे वरती, आणि अजून वाळत होते म्हणजे ओले होते ना, ओल्यानंतर अजून खूप छान मस्त कलर येतो. जेवढा पापडाचा सुकतो ना तेवढा त्याला कलर येत असतो. आणि त्यानंतर आम्हाला जायचं होतं गावी. कुठे तर चला
कुठं चाललो आपण आज?
हे भाटावर नाही.
चला, आमचं दुपारचं जेवण वगैरे झालंय. चला आता आमचं जेवण वगैरे झालंय, आम्ही निघालोय बाहेर. चला.
तर हा आहे रविवारचा व्हिडिओ. तर म्हणजे रविवारी कुरिअर ऑफिस बंद असतं, मग आमचं पॅकिंग वगैरे सगळं काही बंद असतं काम. आणि पापड वगैरे करून घेतले. अडीच तीन वाजलेले असेल, तर त्या दरम्यानमध्ये आम्ही निघालो आता. तर मामा होते पापड काढण्यासाठी घरी, तर मग ताई, मी, आई. तर आता इथे मारुती मंदिरापाशी आलो आहे सिन्नरमधल्या. तर तिथे असं रिक्षा स्टँड आहे, तर तिथून म्हणजे ह्या रिक्षा भाटवाडीला लोणारवाडीला जातात. तर आम्ही रिक्षातच जाणार होतो, कारण सईचे पप्पा पण ड्युटीला गेलेले होते आणि मामांच्या गाडीवर एवढे जाग जाऊ शकत नाही. तर म्हटले चला रिक्षातच जाऊ. आणि आपली सई सांगते आम्ही चाललो आहे भाटवाडीला बाबांच्या घरी. पण बा बाकीचा आहे ना खूपच बाहेरचा गाड्यांचा आवाज होता ना, त्यामुळे मी सगळं काही म्यूट केलं.
तर रिक्षा इथे तर अजून भरण्याची बाकी होती, त्यामुळे आम्ही थांबलेलो होतो. हे बघा, तरी साईडलाच म्हणजे मम्मीचं पण घर आहे इकडं, आणि हे आहे आमच्या मारुती मंदिराचा समोरचा एरिया. आणि आता आम्ही निघालो आहे भाटवाडीला.
तर आम्ही बाहेर ओट्यावरतीच बसलो, कारण आजूबाजूचा परिसर बघा किती छान आहे, मस्त मोठे मोठे झाडं, बाजूला शेती, खूप छान मस्त अशी ना हवा येत होती ना. म्हटलं आपण बाहेरच बसू आणि छान वाटतं असं शेतीच्या बाजूला घर असल्यानंतर. आणि ओट्यावरती मस्त बसलेलो होतो. तर तिने माझ्या जाऊबाईंनी सगळ्यांसाठी रसना केला. तर इकडे ह्या म्हणजे सासूबाईंच्या आई आहे, त्या पण आलेले होत्या आम्ही आलो म्हणून. आणि हे बघा तर स-, म्हणजे माझ्या नणंदबाई, माझे ते सासरे, माझ्या सासूबाई, आम्ही सगळे काही इथे ओट्यावरती बसलो आहे. तर ते बाबा पण आणि आमचे मामा नंतर येणार होते, सईचे पप्पा पण रात्री येणार होते. तर या सगळेजण मस्त थंडगार रसना घ्यायला. तर आता ना पाच साडेपाच वाजले होते. तिने पुन्हा चहा केला सगळ्यांसाठी. पाच साडेपाचला किती पण गरमी असो आपल्याला चहा लागतोच, एक म्हणजे चहाची सवय असल्यानंतर छान मस्त गरमागरम चहा केला तिने. आणि आम्ही बाहेरच ओट्यावरतीच बसलेलो होतो, मस्त गप्पा चाललं होतं. एकत्र आल्यानंतर वेळ कसा निघून जातो ना समजतही नाही. हे बघा माझ्या लहान सासूबाई इथे बसलेल्या आहे आणि छान मस्त बा हे बघा जास्वंदीचं झाड किती मोठं आहे ना, आणि इतक्या कळ्या आलेल्या होत्या त्यांना. आणि असं म्हणजे असं गुच्छाचं होतं हे जास्वंदीचं झाड. आणि साईडला बघा ते छोटंसं असं म्हणजे पेरूचं पण काही एवढं मोठं नाही आहे, पण भरपूर पेरू आलेले, हे छोटे छोटे पेरू आहे, ते तर मोठे होते, पण हे बघा एवढे एवढ्या झाडाला एवढे पे पेरू आहे. आणि ह्या साईडला गहू पण लावलेलं होतं त्यांनी, आत्ताच काढला. हे बघा अजून म्हणजे ते साफ वगैरे करायचं बाकी आहे, तर आत्ताच गहू वगैरे काढला आहे. आणि तिकडे केळीचे वगैरे झाडं आहे. खूप छान मस्त वाटतं असं म्हणजे शेतीकडे, शेताकडच्या भागाकडे घर असणं आजूबाजूला तर भारी वाटतं ना. घराच्या बाजूला सगळे काय इकडे देवस्थान, पुढे शेती, बाजूला ही शेती आणि घराच्या मागे ना पेट्रोल पंप आहे. म्हणजे असं रोड रोडच्या साईडलाच घर आहे. आणि इकडे आई आहे ना कांद्याची भाजी निवडत होत्या, तर भाजी म्हणजे त्या गेल्या होत्या मळ्यात, तर कांद्याची भाजी घेऊन आल्या.
मी माझ्या सासूबाईंच्या घरी आले. आता चहा वगैरे झाला आमचा आणि आता स्वयंपाकाची तयारी करणार आहे आम्ही. तर बाहेर चुलीवरतीच स्वयंपाक करणार आहे, सगळं काही शेअर करेल, तर व्हिडिओ स्किप न करता बघा. आणि खूप छान वाटतंय ना असं शेतीच्या आजूबाजूला घर असल्या मस्त वाटतं. आणि ताईंना पण खूप आवडले, त्याच्यामुळे आम्हाला जायचं होतं पाच वाजता, पण आम्ही थांबलोय आता इथे, कारण सासूबाईंचा आग्रह होता जेवल्याशिवाय जाऊ नका. त्या गेल्या मार्केटला भाजीपाला, कारण रविवारी आमचा सिन्नरचा बाजार असतो ना, तर म्हणजे सगळे काही शेतकरी येतात, सगळं काही भेटून जातं. मग रविवारी सगळे काही भाजीपाला घेतात आठवड्याचा. तर त्या गेल्या आहे. आणि इकडे आमच्या आई इकडून मळ्यातून जाऊन कांद्याची भाजी घेऊन आले आणि इथं निवडत बसले. ते पण आमच्या घरच्यासाठी घेतली त्यांनी, इथंच काम करते.
रिकामा रिकामा बसायचं तर मग दादा
इकडे आमच्या ताई, इकडे नवीन जाऊबाई.
आणि खूप खुशी घेऊ.
गप्पा मारता मारता वेळ कसा निघून जातो ना ते समजतही नाही. म्हणजे असं बघ काही दिवसांनी आलो तर भरपूर आपण इकडच्या तिकडच्या गप्पा मारत असतो. आणि आप सई झोपलेली होती, आता उठलेली आहे, आजीच्या मांडीवरती बसलेली बघा. तिला जास्त आजी बाबाच लागतात. मस्त उठली तर आजीच्या मांडीवर जाऊन बसली. आणि इकडे ना आंब्याचं झाड होतं, तर कैऱ्या तोडून आणल्या माझ्या लहान धीरांनी. हे बघा, तर अशा कैऱ्या कोणाला आवडतात खायला कमेंटमध्ये नक्की सांगा. मला तर फार आवडतात. त्याला थोडा चीक होता तर त्या धुवून वगैरे घेईल. इकडे जाऊबाई मसाले भाताची तयारी करत होत्या. आज मस्त आमचा मसाले भात मेनू चुलीवरचा. तर आता सासूबाई आल्यानंतर आम्ही म्हणजे बाहेर आता मसाले भाताची तयारी वगैरे करून ठेवतो आणि त्यानंतर आम्ही स्वयंपाकाला लागू. तर खूप छान मस्त असं बाहेर जेवायलाही बसलेलो होतो, खूप मस्त वाटतंय. नक्की व्हिडिओ स्किप न करता बघा. तर माझ्या लहान सासूबाई सासरे ना ग बाज म्हणजे भाजीपाला घ्यायला गेलेले होते, तर त्यांनी भेळ आणली आणि आम्ही सगळेजणी ना माझ्या म्हणजे आता जाव देरांचं आणि जाऊबाईंचं आत्ताच लग्न झालं ना, तर त्यांचे व्हिडिओ कॅसेट बघत होतो लग्नाची. आणि इकडे आपली सई आणि आई भेळ देत होते सगळ्यांना. सई बघा सगळा कांदा टाकून दिला, तर भेळीसोबत कांदा पण भेटतो ना, मिरच्या आणि कांदा सगळं काही कांदा भेळीमध्ये टाकून दिलं आणि सगळे मिक्स करायला बसली आहे. तिला ही भेळ आवडते भरपूर. हे बघा, आणि आमच्या सिन्नरकडे भेळ खूप छान मस्त भेटते.
तर मिस्टर पण येणार होते, ते ड्युटीला गेलेले होते ना, मामा पण येणार होते. तर माझे दीर पण आले, ड्युटीला गेलेले होते ते पण, आणि सासऱ्यांना सुट्टी होती. तर आता मस्त आमचा भेळ वगैरे खाऊन झाल्यानंतर इकडे आई तांदूळ घेऊन बसल्या निवडण्यासाठी, कारण आमचा मस्त चुलीवरती मसाले भात करण्याचा प्लॅन ठरला होता. आणि आता मी सगळेजण भेळ खाता खाता मस्त व्हिडिओ कॅसेट बघत होतो.
वर स्वयंपाक करायचा आता, सई स्वयंपाक करणार आहे बरं का.
सासूबाई चूल पेटवताय. आज आम्ही मस्त चुलीवर मसाले भात करणार आहे.
हा, पेटली आता.
मामा पण आले, सईचे पप्पा पण आलेले.
हा, आधी आणले का तांदूळ दळून आणले मग?
नाही नाही, दळण नाही ते त्यांच्या मोकारची मिरची मसाल्याची चालू आहे.
हे सई आत्ता पडली असती तू.
ते म्हणा पाहू सकाळी
हे पेटवल्यावर डास कमी होतील हाय ना.
सकाळी म्हणलं तुला काय
दूर होतो ना तो.
उडी जायचं पडशी चोबडो.
हम्म.
मम्मी पाय, मम्मी काय काय करते.
तर हे बघा ओट्याच्या खाली ना त्यांची चूल आहे ही. आणि आता इकडे चूल पेटवण्याचं चालू होतं, सासूबाई चूल पेटवत होत्या. तर आता दोघीच स म्हणजे माझ्या सासूबाईच मसाले भात करणार होत्या चुलीवरती. तर आमचा म्हणजे मसाले भात आणि पोळ्या, श्रीखंड आणि वड्याची भाजी होती. तर असा मेनू होता. तर जाऊबाईंनी पोळ्या वगैरे केल्या आणि मला करायचं नव्हतं ना काही, आणि म्हणजे आमच्या घरामध्ये साईडला बसतात, त्यामुळे मग मी काही स्वयंपाक वगैरे करताना तुम्हाला दिसणार नाही. तर पुन्हा <laughs> कमेंट येतील की प्रियंका काही करताना दिसत नाही आहे. तर म्हणजे आता सांग म्हणजे सांगून देते मी सगळ्या त्यांना की म्हणजे आम घरामध्ये चालत नाही ना, त्यामुळे मग साईडला बसावं लागतं. मग मी स्वयंपाक पाणी वगैरे काही नाही, बाकीची कामं असतात ती करत असते. हे बघा तांदूळ वगैरे काढून घेतले, इकडे मसाले भाताची पण तयारी करून ठेवलेली आहे. आणि त्यानंतर आतामध्ये माझी जाऊबाई पोळ्या करत होती आणि सईचे पप्पा पण आलेले होते आता. आणि इकडे बघा गव्हाचे ग म्हणजे गव्हाचे गोण्या वगैरे आहे इकडे. आणि हे माझ्या मिस्टरांच्या शेजारी दिसतात ते माझे दीर आहे आणि आणखी एक छोटे दीर आहे, तर ते पण तुम्हाला पुढे व्हिडिओमध्ये बघायला भेटेल. तर आता मसाले भाताची तयारीला सुरू झाली. आणि आमची आई खूप छान मस्त खूप म्हणजे छान असा मसाले भात करतात. आम्ही नेहमी त्यांनाच करायला सांगतो, कारण त्या खूप छान करतात, मस्त टेस्टच वेगळी असते त्यांच्या मसाले भाताची. आणि नागलीचे पापड, तांदळाचे पापड, खिसीचे पण ते खूप मस्त करतात. तुम्ही बघताच व्हिडिओमध्ये मासवाडी वगैरे छान असं म्हणजे त्या खूप छान रेसिपी असतात. तुम्हाला पण बघायची का मसाले भाताची रेसिपी, नक्की कमेंटमध्ये सांगा. आजूबाजूला सगळे करतात, अंधार अंधार वाटतोय ना. आणि हे बघा सगळे काही साहित्य इथे ओट्यावरती आणून ठेवलेले आहे. आणि ताई करतील त्यांच्या पद्धतीने मसाले भात, म्हणजे ते एकदम झटपट कट कर करतात, पण खूप छान मस्त टेस्ट असते. आणि चुलीवरच्या स्वयंपाकांना तर अजून जास्त, कारण चुलीवरचा काही पदार्थ असो थोडा शिजण्याचा वेळ लागतो ना, त्यामुळे त्याला अजून जास्त टेस्ट येते. तुला काही मदत करू का ग पूजा?
घरामध्ये पूजा पोळ्या करते आणि बाहेर दोन्ही सासूबाई मसाले भात करताय. चुलीवरचं जमत नाही ना.
तर बरं वाटतं. इकडे पा.
झाला का मसाले भात?
हॅलो. सुरुवात आहे आता आमची.
बापरे, सई करतीये.
हा, आमची नात मसाले भात करून राहिली आता.
असं इकडे हा इकडे बघ.
सई आम्हाला मसाले भात करून घालणार आहे. फोडणी देऊ राहिली आता सई. सई बाई, फोडणी काय काय टाकलं सांग.
साई काय करणार आहे तू सांग.
मसाले भात करते म्हण, सांग.
कांदा टाकला म्हणावा, शेंगदाणे, लसूण, सांग ना.
सांग ना. गरम झालं हात ना, हात गरम झाला, हात गरम झाला.
कच्चीच टाकते का सोयाबीन?
तुझी जावा जावा वाटते.
दोघे जावा जावा भात करताय का?
घेते ना डायरेक्ट तू.
छान मस्त वाटतंय. बाहेर स्वयंपाक चालू आहे चुलीवरती मसाले भात आणि आतमध्ये पण जाऊ बाई पोळ्या करते. छान मस्त आमचा मसाले भाताचा मेनू ना. आणि छान वाटतं असं बाहेर बसल्यावर. मिस्टर पण आले, मॅच बघताय बाहेर बसून. साईचे बाप्पा तुम्हाला आज खूप कमेंट आहे, तुम्ही thank you म्हणा ना.
मतलब thank you.
टाकू का मसाला?
टाका आता बस परतला.
असं कधीतरी चुलीवरचं जेवण जेवायला पण छान वाटतं ना. आज आलं होतं तर म्हटलं चला. आणि इकडे आजूबाजूला सगळी काही शेती, हे बघा बघू शकता तुम्ही. लई झूम झालं. आमची सई पण मसाले भात करते.
माझ्या माझ्या इथं भात खाता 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 आता माझ्या इथं अगं म्हणली मी ऐका ना ती, तिला म्हणलं अगं चाल चहा प्या, चहा प्यायला सुद्धा येईना ती.
तुमच्या आईला थांबून घ्यायचं ना. हम्म.
कोण?
माझ्या
म्हातारी.
सकाळीच मला आठवण आलती, म्हणलं बाई.
तर त्यांच्याकडे ना पाळीव कुत्रे पण आहे, मांजर पण आहे. जेवायला बसायपूर्वी कुत्र्यांनाही पोळ्या देत होते, पण कुत्रे बाहेरून खाऊन आले होते त्यामुळे घेत नव्हते ते. तर चला मस्त बघा मसाले भात खूप छान मस्त झालाय ना, छान दिसतोय ना. तर कैऱ्या वगैरे कापले होतं, श्रीखंड पण आणलेले होतं. तर आता आम्ही सगळेजण जेवायला बसलो. तर यास मी सगळे जेवण करायला. तर चला, तर जाताना ती सगळ्यांच्या पाया पडली. आणि चला मग इथेच आजच्या व्हिडिओची एंड करते. आजचा व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, नवीन असल्यास सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा अशा छान व्हिडिओसह पुन्हा भेटू. तोपर्यंत तुम्हा सगळ्यांना बाय बाय.